Mutual fund बंद हे ऐकून तुम्हाला धक्का बसला का? हो, आज मी सांगणार आहे की Mutual Fund खरंच बंद करायचं का आणि जर करायचं असेल तर त्यापेक्षा चांगले पर्याय कोणते आहे ते आपण या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये समजून घेणार आहोत. आता Mutual Fund बंद म्हणायचं कारण काय? सगळ्यांनी म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी सुरू केली आहे, कारण सगळीकडे सांगितलं जातं म्युच्युअल फंड सही आहे. पण खरंच सगळ्यांसाठी ही एस आय पी चालू करणं योग्य आहे का? पहिलं कारण आहे रिटर्न कमी आणि इन्फ्लेशन जास्त. म्युच्युअल फंडमध्ये वार्षिक रिटर्न बारा टक्के मिळतं आणि इन्फ्लेशन आहे सात ते आठ टक्के, म्हणजे ॲक्च्युअल बघायला गेलं तर फायदा फारसा होत नाही. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण आहे हिडन चार्जेस. मित्रांनो, आपण जे म्युच्युअल फंड एस आय पीमध्ये प्रॉफिट कमवणार आहे त्यातून expense ratio, exit load, commission हे सगळं मिळून तुमच्या प्रॉफिटमधून काही पर्सेंटेज मायनस केले जातात, त्यामुळे यामध्ये फारसा फायदा होत नाही. तिसरं कारण आहे मार्केट डिपेंडन्सी. मार्केट खाली आलं की म्युच्युअल फंडसुद्धा लाल रंगात जातात, म्हणजे लॉसमध्ये जातं. कधी कधी महिन्याभरातच एस आय पीमध्ये सुद्धा मायनस दिसलं जातं आणि मग लोक पॅनिक होऊन एस आय पी बंद करतात. तर आपल्याला आता हे समजलं आहे, पण यापेक्षा चांगला पर्याय कोणता हे कसं समजणार? Mutual Fund बंद म्हणजे गुंतवणूक थांबवायची नाहीये, तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंट करायची दिशा बदलायची आहे. पहिला पर्याय आहे इंडेक्स फंड आणि ई टी एफ्स. हे कमी खर्चिक असतात पण मार्केटला डायरेक्ट ट्रॅक करतात. लॉंग टर्ममध्ये याचा परफॉर्मन्स बराच स्ट्रॉंग असतो. तुमच्यासाठी दुसरा पर्याय आहे direct equity S I P, म्हणजे ब्ल्यू चिप स्टॉकमध्ये थोडं थोडं इन्व्हेस्ट करू शकता आहात. उदाहरणार्थ T C S, H D F C, Infosys अशा मोठ्या कंपन्यांमध्ये तुम्ही दर महिन्याला एस आय पी किंवा इन्व्हेस्टमेंट करू शकता आहात. तुमच्यासाठी तिसरा पर्याय आहे आर ई आय टी आणि गोल्ड ई टी एफ्स. हे ॲसेट इन्फ्लेशन प्रूफ असतात, म्हणजे सोनं वाढलं तरी तुमची इन्व्हेस्टमेंट पण वाढत जाते. तर हे तुमच्यासाठी तीन पर्याय आहेत. Mutual fund S I P व्यतिरिक्त तुम्ही याच्यामध्ये गुंतवणूक सुरू करू शकता आहात. तर बंद Mutual Fund नाही, तुम्हाला बंद करायचा आहे चुकीचा विचार करणं. तर मित्रांनो, Mutual Fund हे वाईट नाही आहे, पण सगळ्यांसाठी एकच गोष्ट योग्य असते असं नाही. तुमचं फायनान्शियल गोल काय आहे, रिस्क किती घेऊ शकता आहात आणि किती वर्षांसाठी गुंतवणूक करायची आहे हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. म्हणून Mutual Fund बंद नाही करायचं आहे, पण तुम्हाला ब्लाइंडली इन्व्हेस्ट पण नाही करायचं आहे. ही व्हिडिओ तुम्हाला व्हॅल्युएबल वाटली असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला पुढची व्हिडिओ कशावर हवी आहे.